हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. दीप्तीज मॅजिक मसालामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण गणपती विशेष मोदक बनवणार आहे. इथे तुम्ही बघू शकताय की आज नवीन पद्धतीचे म्हणजेच जास्वंदाचे मोदक कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहे. हे मोदक आहेत उकडीचे मोदक आणि इथे तुम्ही बघू शकताय पाकळ्या कुठेही फाटलेल्या नाहीयेत, चिरलेल्या नाहीयेत, अगदी मस्त असं स्टफिंग सुद्धा याच्यामध्ये बसलेलं आहे. पारी अगदी परफेक्ट कशी बनवायची हे सगळ्या खूप साऱ्या टिप्स ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेल्या आहेत, तेव्हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा आणि यंदाच्या गणेशोत्सवाला नवीन पद्धतीचे मोदक जरूर ट्राय करा. तर सगळ्यात पहिले आपण मोदकासाठी लागणारं सारण म्हणजे स्टफिंग बनवून घेणार आहे. तर इथे एक नारळ बारीक बारीक चिरून चकत्या करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर नारळाची बाहेरची काळी बाजू काढून टाकायची, पण मी इथे काढलेली नाहीये, मी तसंच त्याचे चकत्या केलेल्या आहेत आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बारीक वाटून घेतलेलं आहे, पाणी न घालता वाटलेलं आहे. त्यानंतर आता पसरट पॅन गरम होण्यासाठी ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे. त्यामध्ये आता एक टेबलस्पून गावठी तूप म्हणजे साजूक तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण जो मिक्सरमध्ये ओल्या नारळाचा कूट बनवला किंवा कीस बनवला तो याच्यामध्ये घालायचा आहे. मंद आचेवरती आपण हे थोडंसं परतवणार आहे आणि त्यानंतर जेवढा आपला नारळाचा चव असेल त्याच्या अर्धा गूळ घालायचा आहे किंवा कमी जास्त गोडीप्रमाणे तुम्ही इथे गूळ टाकू शकता. तर इथे मी देशी गूळ वापरलेला आहे. शक्यतो हा गूळच इथे वापरायचा, त्याने मोदकाला खूप छान टेस्ट सुद्धा येणार आहे. मंद आचेवरती आपण गूळ आणि नारळ चांगलं एकजीव शिजवून घेणार आहे. गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर मिश्रण हे करपू शकतं आणि मग मोदकाची चव बिघडते. कोणी कोणी इथे ओला नारळ मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर त्याच्यातलं दूध काढून घेतात, पण इथे तसं करायचं नाही. ते दूध सुद्धा आपण याच्यामध्येच राहू द्यायचंय. पाणी न घालता वाटलं की दूध हे निघत नाही आणि तसंच आपण इथे हे शिजवतो, त्यामुळे मोदकाला अप्रतिम छान चव येते. आता इथे गूळ खोबरं चांगलं एकजीव झालेलं आहे, गूळ वितळलेला आहे. तर याच्यामध्ये कुटलेले तीन ते चार बदाम आणि तीन ते चार काजू घातलेले आहेत. तुम्ही त्याचे पातळ पातळ काप सुद्धा घालू शकता. थोडा मिक्स केल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे वन फोर टीस्पून वेलची पावडर आणि अर्धा टीस्पून सुंठ पावडर, कमी सुद्धा घालू शकता तुम्ही. ते थोडंसं पुन्हा एकजीव करायचं आहे आणि अर्धा टीस्पून भाजलेली खसखस घालायची आहे. आता हे चांगलं एकजीव करायचं आहे. गॅसची फ्लेम बंद करायचं आहे. मिश्रण आपल्याला थोडंसं थंड करायला ठेवायचं आहे. आता मोदकासाठी लागणारी पारी कशी बनवायची हे सगळ्यात इथं महत्त्वाचं आपण बघणार आहे. तर एक कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवायची आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आहे. आता एक वाटी ही मोजमापासाठी ठेवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. बाहेरचं रेडीमेड पॅकेटचं पीठ आहे, ते चांगलं चाळून घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ मोजलं तशाच सेम वाटीने इथे मी पाणी घेणार आहे. पण पाण्यामध्ये इथे बीटचा ज्यूस मी तीन टेबलस्पून घेतलेला आहे आणि उरलेल्या वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर आता आज आपण गुलाबी कलरचे मोदक बनवणार आहे, त्यासाठी नॅचरल कलर म्हणजेच बीटचा कलर इथे मी वापरलेला आहे. कच्चा बीट साल काढून धुवून ते किसून घेतलं आणि त्याच्यानंतर चाळणीमध्ये गाळून त्याचा रस काढलेला आहे. तो तीन टेबलस्पून इथे वापरायचा आहे. कमी गॅसवरती आपल्याला बीटचा ज्यूस आणि पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. आता हे उकळत आहे तर यामध्ये घालायचे आहे अर्धा टीस्पून खांदेसरी साखर, म्हणजे जी गावठी साखर येते किंवा बिना रिफाईंड जी साखर असते ती घालायची आहे. त्यानंतर एक टीस्पून साजूक तूप घालायचं आहे. थोडंसं मिक्स करून याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून बीटचा ज्यूस सुद्धा चांगला शिजून जाईल. साखर इथे याच्यासाठी घातलेली आहे की आपण जास्वंदीचं फूल बनवणार आहे आणि वरती ज्या पाकळ्या येणार आहेत त्या फिक्या लागू नये, हलकासा गोडसरपणा येण्यासाठी साखर घातलेली आहे. मागच्या वर्षी मी उकडीच्या मोदकाची एक मस्त रेसिपी टाकलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे साचा नसेल किंवा तुम्हाला मोदकाला कळ्या पाडता येत नसतील तर त्याची सुद्धा भन्नाट ट्रिक मी सांगितलेली आहे. कळ्या न पाडता सुबक मोदक कसे बनवायचं हे त्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. त्याची लिंक मी I बटनवरती देत आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. कमी गॅसवरती आपण बीटचा ज्यूस चांगला शिजवून घेतलेला आहे. मोठ्या गॅसवरती जर शिजवलं तर पाण्याची क्वांटिटी कमी होईल आणि पिठाचं प्रमाण जास्त होईल, ते मिसमॅच होईल. त्यामुळे होणाऱ्या पारीचं पीठ जे आहे किंवा उकड जी आहे ती अगदी कडक होईल आणि पारी त्याच्यामुळे व्यवस्थित जमणार नाही. आता गॅसची फ्लेम कमीच असताना याच्यामध्ये एक वाटी जे तांदळाचं पीठ तुम्हाला दाखवलं होतं ते घातलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे पीठ पाण्यामध्ये चांगलं मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर ते दहा मिनिटं तसंच झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे. साधारणतः दहा मिनिटानंतर एका परातीमध्ये केलेली उकड काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय उकड सुटसुटीत झालेली आहे. आता ही हाताला सोसवेल इतपत गरम आहे. अगदीच उकड थंड होऊ द्यायची नाही, त्याने सुद्धा आपली पारी व्यवस्थित जमणार नाही. आता हे बऱ्यापैकी हाताला गरम लागत असतानाच आपण हे चांगलं एकजीव करायचं आहे. तर हे बघा, हे सर्व एकजीव केलेलं आहे. साधारणतः चार ते पाच मिनिट मी व्यवस्थित ते हाताने एकजीव करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकताय हे पीठ सर्व एकसंध झालेलं नाहीये. तर याच्यामध्ये एक टेबलस्पून कोमट पाणी घालायचं आहे आणि ते चांगलं एकजीव करत जायचंय. एकदमच जास्त पाणी लगेच घालू नका. अगदी जास्त पाणी घालून हे जर पातळ झालं तर आपल्या जास्वंदीच्या फुलाच्या पाकळ्या व्यवस्थित जमणार नाहीत. त्यानंतर इथे परत एक टेबलस्पून पाणी घातलेलं आहे. पुन्हा चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता इथे बऱ्यापैकी पीठ सॉफ्ट झालेलं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये एक टीस्पून साजूक तूप घालायचं आहे. याने सुद्धा पीठ अजून सॉफ्ट होणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय पीठ खूप सुंदर तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला पाच मिनिटं झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर आता आपण याचे मोदक बनवायला सुरुवात करणार आहे. तर सगळ्यात अगोदर साधारणतः मीडियम साईजच्या लिंबा एवढा पिठाचा गोळा किंवा पारीचा गोळा घ्यायचा आहे. त्याला वरतून साजूक तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण ते लाटल्यानंतर पोळपाटाला किंवा आपल्या हाताला चिकटणार नाही. आता याला पुरीच्या आकारामध्ये थोडंसं लाटून घ्यायचं आहे. आता याची पुरी बनवताना ती अगदीच पातळ लाटू नका, याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय बऱ्यापैकी पुरी इथे लाटून घेतलेली आहे. मध्यम जाडीमध्ये इथे पुरी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर जेवढा आपला पारीचा गोळा होता त्याच्या निम्मा आपल्याला सारणाचा गोळा घ्यायचा आहे. तो चांगला गोलसर करून पुरीच्या मधोमध ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथे सारणाला आणि पारीला बोटांचा सपोर्ट देऊन छानपैकी कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आता इथे आपल्याला फक्त पाचच कळ्या पाडायच्या आहेत, कारण आपल्याला त्याच्या पाकळ्या बनवायच्या आहेत. जो हात मोदकाच्या खाली आहे ना त्याचा वाटीसारखा शेप करायचा, जेणेकरून आपल्याला मोदकाला व्यवस्थितपणे कळ्या पाडता येतील आणि मोदकाच्या कळ्या एकसारख्या येतील. आता व्हिडिओमध्ये बघू शकता की पाच पाकळ्या इथे मोदकाच्या तयार केलेल्या आहेत. त्यानंतर जो हात वरती मोकळा आहे ना त्याच्या पाचही बोटांच्या टोकाला थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कळ्यांच्या मध्ये मध्ये एक एक बोट ठेवत जायचं आहे. म्हणजे जेणेकरून बघा एखादी वस्तू उचलताना आपण जसं पाचही बोटं जवळ आणतो ना त्याचप्रमाणे ह्या कळ्या एकमेकांच्या जवळ आणायच्या, जेणेकरून त्या आतपर्यंत पूर्णपणे चिकटल्या जातील. टोकं व्यवस्थितपणे परत चिकटवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एक एक कळीला अंगठा आणि अंगठ्याच्या बाजूच्या बोटाने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अंगठ्याने पीठ थोडंसं बाहेर ढकलायचं आहे आणि अंगठ्याच्या बाजूचं जे बोट आहे त्याने पीठ थोडंसं आतमध्ये ढकलायचं आहे, जेणेकरून आपली छानपैकी पाकळी तिरकस तयार होते. जेव्हा इथे तुम्ही पाकळ्या बनवायला लागाल त्यावेळेस ते तुम्हाला ऑटोमॅटिक लक्षातच येईल. आणि आता मी जसं तुम्हाला अगोदर म्हटलं होतं की जेव्हा आपण पिठाच्या गोळ्याची पुरी लाटतो तेव्हा ती जास्त पातळ लाटू नका. त्याचं कारण इथे मी तुम्हाला सांगते, जर पुरी अगदी पातळ लाटली तर ह्या ज्या आपण पाकळ्या बनवल्या आहेत त्या व्यवस्थित अशा राहणार नाहीत, पाकळ्यांचा शेप दिसणार नाही, त्या अशा खाली पडून राहतील. त्यामुळे थोडीशी जाडसर जर पुरी लाटून घेतली तर इथे पाकळ्या मस्तपैकी तयार होतात. तर हे बघा अशा क्रॉसमध्ये आपण पाकळ्या इथे तयार केलेल्या आहेत आणि खालतून पण तुम्ही बघू शकताय की खूप जाडसर पीठ पण राहिलेलं नाहीये, मस्त असं मोदकचं स्टफिंग सुद्धा खालून तयार झालेलं आहे. तर हे बघा अगदी हुबेहूब खरोखर असं जसं जास्वंदाचं फूल असतं त्याचप्रमाणे इथे आपण पिठापासून जास्वंदीचं फूल तयार करून घेतलेलं आहे. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये आपण मैदा वापरलेला नाहीये. मैदा न वापरता इथे फक्त तांदळाच्या पिठीपासून आपण हे फूल तयार केलेलं आहे, तरी पण हे कुठेही चिरलेलं नाहीये. त्यामुळे जेवढी आपली उकड व्यवस्थित होईल ना तसं आपल्या जास्वंदीचं फूल अगदी परफेक्ट तयार होणार आहे. त्याचप्रमाणे इथे मी अजून एक तुम्हाला बनवून दाखवते आहे. तर हे बघा अगोदरच्या प्रमाणेच हलकी मध्यम जाडसर पुरी लाटून घ्यायची आहे. खूपच जाड पण इथे लाटायची नाही, नाहीतर अगदी ते फक्त मोदकामध्ये पीठ पीठच लागेल आणि चवीला अजिबात बरोबर लागणार नाही. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणेच मोदकाला अंतरा अंतरावरती पाच अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या हाताने आपण कळ्या पाडतो आहे त्याच्या बोटांना मध्ये मध्ये साजूक तूप लावून घ्यायचंय, म्हणजे इथे आपली पारी फाटत नाही किंवा कळ्या फाटत नाही, चिरत नाही किंवा त्याच्या पारीचं पीठ आपल्या बोटांना चिकटत नाही आणि फूल अगदी आपल्याला व्यवस्थित बनवता येतं.
हे बघा, आता इथे अशा कळ्या बनवल्यानंतर पाची बोटांनी त्या आपल्याला आतपर्यंत चिकटवून घ्यायच्या आहेत. पाची बोटांना तूप लावून घ्यायचं आहे आणि वस्तू उचलतो त्याप्रमाणे त्या सर्व पाकळ्या जवळ आणायच्या, जेणेकरून त्या ऑटोमॅटिक एकमेकांना चिकटतील. आता ह्याच्यामध्ये सगळ्या त्या एकत्र जमल्या नाहीत तरी सुद्धा चालेल. आता हे तांदळाचं पीठ आहे त्यामुळे आपल्याला ते इकडे तिकडे सरकवायला एकदम सहजगत्या सरकवता येतं. नंतर सुद्धा त्या पाकळ्या आपण व्यवस्थित समप्रमाणामध्ये सारख्या करू शकतो. आणि बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असा आकार पुन्हा द्यायचा आहे आणि खालचं जे टोक असतं ते थोडंसं आतमध्ये वळवायचं आणि मागच्या साईडने पीठ आतमध्ये ढकलत चालायचं आणि वरतून जे पीठ आहे ते बाहेरच्या साईडने ढकलायचं, जेणेकरून पाकळी ही तिरकस तयार होते आणि आतमध्ये फोल्ड होते. त्यामुळे त्या एकमेकांवरती अशा व्यवस्थित पाकळ्या बसलेल्या दिसतात. हे बघा, बीटाच्या कलरने आणि जास्वंदाचं हे खरं खरंच फूल वाटतं आहे. अशाच प्रकारे तुम्ही दुसरे कलर वापरून सुद्धा फूल बनवू शकता. अगदी सुरेख अशा पाकळ्या तयार झाल्या आहेत. हे बघा, आणि खालून सुद्धा अगदी पीठ पीठ वगैरे काही दिसत नाहीये. हे बघा, इथे आपलं दुसरं फूल सुद्धा तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे मी बाकी सर्व फुलं बनवून घेतलेली आहेत. आणि आता त्यानंतर आता एक चाळणी घेतलेली आहे, त्याला साजूक तूप लावलेलं आहे आणि त्यावरती आता हे फुलं मी ठेवून घेत आहे. त्याचप्रमाणे जे आपलं इडली पात्र असतं त्याला सुद्धा मी तूप लावून घेतलेलं आहे आणि इडली पात्रामध्ये हे एक एक फुल एक एक वाटीमध्ये ठेवून घेतलं आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे आपली सर्व फुलं तयार झालेली आहेत. खूप दिसायला अगदी सुरेख फुलं दिसत आहेत. आता त्यानंतर आपल्याला हे इडली पात्रामध्ये किंवा पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. पाणी उकळलं की त्यावर ही चाळणी ठेवायची आहे, त्यावर झाकण ठेवून नंतर दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे फुलं वाफवून घ्यायचे आहेत. इडली पात्रामध्ये खाली पाणी ठेवायचं आहे, त्यावरती इडली पात्र ठेवायचं आहे आणि वरतून झाकण लावून दहा ते पंधरा मिनिटं हे वाफवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर बाहेर काढले की यावरती साजूक तूप घालायचं आहे. इथे आपले जास्वंदीचे उकडीचे मोदक तयार. तेव्हा फ्रेंड्स, आजची एकदम वेगळी अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.